आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पेठ तालुका वाळवा येथील मुस्लिम समाजासाठी आमदार जयंत पाटील, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या सूचनेनुसार आमदार मानसिंगराव नाईक यांच्या फंडातून युवा नेते अतुल पाटील यांच्या प्रयत्नातून शादीखाना बांधकामासाठी पंच्याऐंशी लक्ष रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्याची आज प्रत्यक्ष कामाची सुरुवात श्रीफळ वाढवून करण्यात आली. यावेळी राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक अतुल पाटील, लोकनियुक्त सरपंच डॉक्टर सुभाष भांबुरे, उपसरपंच शीतल पवार, ग्रामपंचायत सदस्य खलील मुल्ला, सौ सुवर्णा सातपुते, अर्चना गुरव, माजी उपसरपंच फिरोज ढगे, समाजाचे अध्यक्ष जवाहर ढगे, उपाध्यक्ष इसाक संदे, सचिव आयुब जमादार, ॲडव्होकेट शमशुद्दीन संदे, राजू पटेल, सरदार जमादार, आमीन ढगे, हाफिजजी, नौशाद मुल्ला यांच्यासह सर्व ज्येष्ठ तसेच पेठ गोळेवाडी परिसरातील मुस्लिम समाज बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.